विद्यार्थी मित्रांनो, स्त्री आणि सगळ्या गोष्टी करत असतील, त्यांचा जॉब सांभाळत असतील, महिलाही त्यांच्या खांद्याला खांदा लावून घरचं आणि बाहेरचं म्हणजे जॉब करणं आणि मुलांची काळजी घेऊन घरचे सगळे कामं करणं हे महिला देखील करतात. आणि अशाच एका विषयावर बोलण्यासाठी आपल्या भोंडवे पाटील पब्लिक स्कूलमध्ये आदरणीय व्याख्याते श्री ज्ञानेश्वर कोरडे सर यांना आपण आमंत्रित केले आहे. तर मी राणी मॅडम यांना विनंती करते की त्यांनी सरांचा सत्कार करावा. कोरडे सरांना विनंती करते की त्यांनी स्त्री पुरुष समानता या विषयावर आपले मत व्यक्त करावे. Sir please.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता या विषयावरती प्रबोधन करत असताना आपल्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री हनुमानजी भोंडवे साहेब, शाळेचे प्रिन्सिपल श्री मनोजजी Sawale sir, academic head Shrimati Rani Sawant ma'am आणि माझ्यासमोर एका संवेदनशील विषयावरती मी जे काही बोलणार आहे ते ऐकण्याकरता उपस्थित असलेले सर्व माझे विद्यार्थी मित्र, आणि या विषयावरती बोलण्याचं एक धाडस मी या ठिकाणी आपल्या समोर करतोय. नेहमी मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की आणखीनही आपल्या देशामध्ये स्त्री पुरुष समानता आहे की नाही हा प्रश्न निर्माण होणार आहे. परंतु पुन्हा विचार करू जाता आपल्या लक्षात येतं की अरे, जर आपण विचार केला तर पुराण काळापासून तर आधुनिक काळापर्यंत सगळ्या स्तरावरती स्त्री पुरुष समानता आजपर्यंत आपल्याला दिसून आलेली आहे. जर आपण साकल्याने पुराण काळाचा अभ्यास केला तर आपल्यालाही लक्षात येईल, ज्यावेळेस शिव आणि पार्वतीचा संवाद होतो आणि ज्यावेळेस शिव पार्वतीला पाहिजे तसं महत्व देत आहे आणि तिला अर्ध नारी नटेश्वर ही संकल्पना, ही ब्रीद आपण त्या ठिकाणी वापरतो.
पण खऱ्या अर्थाने मनामध्ये तेव्हा प्रश्न निर्माण होतो, खरंच स्त्री अर्धनारी नटेश्वर आहे तर नाही, स्त्री ही अर्धांगिनी आहे तर नाही, स्त्री ही अर्धांगिनी नाही तर स्त्री ही पूर्णत्वाचा अंश आहे. म्हणून खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानता पुराण काळापासूनही आपण पाहत आलेलो आहोत. लक्ष्मी विष्णूचा संवाद असेल त्या संवादामध्ये देखील लक्ष्मीने विष्णूने लक्ष्मीला पूर्णपणे अशा प्रकारचं महत्व दिलेलं आहे. म्हणून ही स्त्री पुरुष समानता तेव्हापासून चालत आलेली आहे. ऐतिहासिक काळाचं उदाहरण घेतलं तर ऐतिहासिक काळामध्ये सुद्धा सावित्रीबाई फुले असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, झाशीची राणी असेल, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी या विश्व घडवण्याचा प्रयत्न केला, आपलं साम्राज्य उभं करण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थाने त्या काळातही स्त्री पुरुष समानता नव्हती असं म्हणता येत नाही. आधुनिक काळामध्ये देखील स्त्री पुरुष समानता आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. एक काळ असा होता, कोणतीही परीक्षा घ्या, पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला फक्त मुलं त्या ठिकाणी यादीमध्ये दिसायचे, परंतु जसा जसा काळ बदलत गेला तसा तसा खऱ्या अर्थानं मुली सुद्धा प्रथम स्थानावरती विराजमान झालेला आपण आजपर्यंत पाहिलेला आहे. दहावीच्या बोर्ड परीक्षेपासून तर ऑलिम्पिकच्या स्पर्धेपर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली आपल्याला त्या ठिकाणी आपलं सामर्थ्य दाखवताना दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानता असं म्हणता येत नाही. तर प्रश्न तेव्हा निर्माण होतो मित्रांनो, स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? स्त्री पुरुष समानता तेव्हाच निर्माण होईल ज्यावेळेस आपण स्वतःच्या जागी पुढच्या व्यक्तीला आपण त्या ठिकाणी ठेवू. आपण ज्या जागी आहोत त्या जागी पुढच्या व्यक्तीला जर आपण ठेवलं आणि त्या व्यक्तीच्या भावना, त्या व्यक्तीचं दुःख जर आपण खऱ्या अर्थाने समजावून घेतलं तर खऱ्या अर्थाने ती स्त्री पुरुष समानता होईल. आणि समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण की जिच्या अस्तित्वामुळे आपलं असणं आहे, जिच्या अस्तित्वामुळे आपलं दिसणं आहे, ती खऱ्या अर्थानं स्त्री आहे. मला सांगा, जर स्त्रियांचं अस्तित्व नसतं तर पुरुषांचं काय राहिलं असतं? जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, स्त्रियांच्या बाबतीत आपण बोलत आलो. आणि स्त्रियांचं जर अस्तित्व नसतं तर खऱ्या अर्थानं हे विश्व पाहण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली नसती. म्हणून जसं पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुषांना महत्व आहे, तसं या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना सुद्धा या ठिकाणी जगण्याचा हक्क आहे, तिला स्वतःचं सामर्थ्य उभं करण्याचा हक्क आहे. म्हणून या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये मी एक गोष्ट सांगतो, खऱ्या अर्थाने आपण विचार केला पाहिजे. स्त्रियांचं अस्तित्व हे खऱ्या अर्थाने आपलं दिसणं आहे, म्हणून त्या स्त्रियांना तर माझा मानाचा मुजरा आहे, परंतु हम करेशो कायदा ही प्रवृत्ती ज्यांनी स्वीकारलेली आहे, ही संकल्पना ज्यांनी स्वीकारलेली आहे, पूर्वी स्वीकारलेली होती, आजही बहुतेक प्रमाणात स्वीकारलेली आहे, परंतु भविष्यात ती टिकेल की नाही याची शाश्वती नाही. अशा पुरुष प्रधान संस्कृतीला मी या ठिकाणी नमन करतो. परंतु मित्रांनो, प्रश्न तेव्हा निर्माण होतो. मला एक गोष्टीचं उदाहरण द्या. प्रत्येक जण म्हणत असतो ना, खऱ्या अर्थाने आई वडिलांना सगळ्यात जास्त जीव कोण लावतो? तो मुलगी म्हटलं जातं की नाही? आई वडिलांना सगळ्यात जास्त जीव कोण लावतं? तर मुलगी लावते असं आपण नेहमी म्हणत आलोय. परंतु मला सांगा, मग मुलगा आई वडिलांना जीव लावत नाही का? आई वडिलांवरती प्रेम करत नाही का? हा प्रश्न निर्माण होतो. मला मान्य आहे की आई वडिलांना प्रेम करणारी ही मुलगीच आहे, पण मुलगीच आहे असं म्हणूनही चालणार नाही. मुलंही आई वडिलावरती प्रेम करतात, परंतु जाऊ द्या, लोक म्हणतात लग्न झालं, लग्न झाल्यानंतर नाही, परंतु जी वास्तविकता आहे ती वास्तविकता तुमच्यापुढे प्रकट करण्याचा प्रयत्न करतोय. स्त्री पुरुष समानता प्रत्येक बाबतीत आपण पाहत आलोय. हॉलिवूड असेल, बॉलिवूड असेल, प्रत्येक चित्रपटाच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानतेची अनेक दृश्य आपण आज आजपर्यंत बघत आलोय. त्या स्त्री पुरुष समानतेबाबत बोलत असताना हॉलिवूड बॉलिवूडच्या चित्रपटामध्ये रंगवून सांगितलं जातं, बोललं जातं. एक कुटुंब प्रमुख आपल्या कुटुंबासाठी काय करतो हे त्या ठिकाणी दाखवलं जातं. आणि असं म्हणतात की हे जे चित्रपट असतात ना, ते माणसाचा माणसाच्या समाज व्यवस्थेचा आरसा असतात. आणि चित्रपटामधून जे काही पाहिलं जातं खऱ्या अर्थाने ते स्प्रेड केलं जातं, पसरवलं जातं आणि ते समाजामध्ये भिनतं. एक मी तुमच्या माहितीच तो सांगतो, एक दृश्यम नावाचा चित्रपट बघितला होता. ती व्यक्ती आपल्या परिवारासाठी काय करत नाही, त्या व्यक्तीने आपल्या परिवारासाठी जीवाचं रान करून आपल्या परिवाराला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक स्त्री आहे, सामर्थ्यवान आहे. स्त्री पहिलेही सामर्थ्यवान होती, आताही सामर्थ्यवान आहे आणि पुढेही सामर्थ्यवान राहणार आहे. त्याचं कारण आहे, जे दुःख पुरुष सहन करू शकत नाही, ज्या वेदना पुरुष सहन करू शकत नाही, त्या वेदना एक स्त्री आपल्या बाळाला देताना सहन करते. याचा अर्थ स्त्री ही पहिल्यापासूनच सामर्थ्यवान आहे. आणि खऱ्या अर्थाने कौटुंबिक विषय घ्या, सामाजिक विषय घ्या, धार्मिक घ्या, आर्थिक घ्या, राजनैतिक घ्या, प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला स्त्री अग्रेसर असताना आज दिसून येते. प्रत्येक गोष्टीमध्ये घरातला कर्ता प्रमुख आज स्त्रीच आहे. पूर्ण व्यवहार कोणाच्या हातात आहे? स्त्रियांच्या हातात आहे. थोडा गमतीचा विषय, पूर्ण व्यवहार कोणाचा आहे? आज स्त्रियांच्या हातामध्ये. म्हणजे जसं स्त्रियांचं आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, तसं आपल्या कुटुंबावर देखील स्त्रियांचं वर्चस्व आज निर्माण झालेलं आहे. म्हणून स्त्री पुरुष समानता हा विषय खऱ्या अर्थानं आपण काळजीपूर्वक बघण्याचा विचार केला पाहिजे. आणि फक्त स्त्रियांच्या बोलण्या, स्त्री पुरुषांच्या वागण्यामध्ये समानता असावी असं नाही, स्त्री पुरुषांच्या कपड्यामध्ये समानता असावी असं नाही, तर या समानता या शब्दाच्या ऐवजी मी एक गांभीर्याने शब्द वापरतो, तो म्हणजे साहचर्य. स्त्री पुरुषामध्ये एकमेकामध्ये साहचर्य असलं पाहिजे. त्यावेळेस खऱ्या अर्थानं या देशामध्ये समानता नांदेल, या देशामध्ये समानतेचा विकास होईल, हे मला तुम्हाला अभिमानाने सांगावं असं वाटेल. आणि पुन्हा एक सांगतो मित्रांनो, एक काळ असा होता, आपल्या सर्वांचं सौभाग्य की तो काळ आज मागे पडलाय. एक काळ असा होता, स्त्रीचा मुलीचा जन्म जरी झाला तर लोक नाकं मुरडायचे, अरे मुलगी काय पूर्वजन्मीचं पाप केलं असेल, मुलगी जन्माला आली, अशा प्रकारचं बोललं जायचं. परंतु काळ बदलत बदलत गेला, स्त्री भ्रूण हत्या थांबली गेली. मुलगाच हा वंशाचा दिवा आहे, तो आपल्या कुटुंबाचा काय वारसदार आहे या विचाराने मुलं माणसं त्या ठिकाणी मुलाची अपेक्षा करत होते. आणि ती आईच्या गर्भामध्ये असणारी मुलगी आईला विनवणीने एक प्रार्थना करायची की आई, जसं तुला मुलगा प्रिय वाटतो ना, तुला वाटेल ना तो माझ्या वंशाचा दिवा आहे, परंतु आई विचार कर, मुलगा जसा वंशाचा दिवा आहे तसं मी देखील एक पंथी आहे ना, मी देखील तुझ्यासाठी काहीतरी काम करेल, मी देखील तुझ्यासाठी काहीतरी करून दाखवेल. ज्या अर्थी मी जन्म घेईल त्या अर्थी तुझं नाव मोठं करेल आणि या देशाचं देखील नाव मोठं करेल. ती गर्भातील स्त्री आपल्या वेदना त्या ठिकाणी आपल्या आईला सांगताना दिसते आणि आईला म्हणते की आई सांग ना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, दुनियेचा रंग मला कोण दावणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. होईल मी मोठी शिकून शिकून घेईल भरारी पाखरे होऊन, शाळेतून आल्यावर काम करणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, सांगना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. एक अत्यंत संवेदनशील दुःख ती गर्भातील स्त्री मांडत असते. आणि खऱ्या अर्थाने मागच्या काळात ज्या घटना घडल्या, खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या सहभागाने त्या घटना आज बाजूला झाल्या आणि स्त्रियांचं पुरुषांच्या बरोबर वर्चस्व खऱ्या अर्थाने आज निर्माण झालं. मला सांगायला आनंद वाटेल, जसं मुलगा हा वंशाचा दिवा आहे तसं स्त्री सुद्धा या ठिकाणी पणती म्हणून कार्य करते, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करते. रवींद्रनाथ टागोरांनी सांगितलं, ज्यावेळेस सूर्य मावळतीला जात होता, मावळत्या सूर्याने त्या ठिकाणी लोकांना विनवणी केली, अरे मी मावळल्यानंतर या जगाला प्रकाशित कोण करणार? ही विनवणी केल्यानंतर कोणीही समोर आलं नाही, परंतु एक छोटीशी पणती समोर आली आणि सूर्याला विनंती केली की दादा मी या जगाला प्रकाशित करेल. सूर्य हसला, पंतीकडे बघितलं आणि अरे तू छोटीशी पंती या जगाला काय प्रकाशमान करणार? त्यावेळेस पंतीनं सांगितलं की दादा जेवढा माझा अधिकार आहे, जेवढी माझी पात्रता आहे, जेवढं मला देता येईल, मी छोटी का असेना परंतु थोडासा तरी अंधार दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि ही पंती खऱ्या अर्थाने विश्वासानंतर आधार ठरली. म्हणून मुलींचं वर्चस्व, स्त्री पुरुष समानता या गोष्टी खऱ्या अर्थाने आपण विचारात घेण्यासारखा विषय आहे. म्हणून जाता जाता एक छोटीशी एक सुंदर कविता मला तुमच्या समोर सादर करावीशी वाटते, जे की स्त्रियांच्या बाबतीत कविता आहे. दिस आड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला भिडे, दिस आड दिस गेले. लेक वडाची पारंबी दोन घराला जोडते, जस सासर माहेर पांग बापाचे फेडते, दिस आड दिस गेले. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, त्याने उराशी धरून मोठे अश्रू गाळले, दिस आड दिस गेले. थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला भिडे, दिस आड दिस गेले. खऱ्या अर्थाने ही संवेदना स्त्रियांची आहे. मला वाटतं की हा विचार आपण समतेचा, समानतेचा विचार आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. आणि सध्या जर आपण विचार केला एक स्त्री काय आहे, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. खऱ्या अर्थानं त्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजे आणि स्त्री पुरुष समानता वाढवण्याकरता आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रयत्न केला पाहिजे. आता मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं, स्त्री पुरुष समानता प्रत्येक शाळे शाळेमध्ये दिसून आली पाहिजे. खऱ्या अर्थाने आपल्या शाळेचा विचार जर केला तर आपल्या शाळेमध्ये स्त्री पुरुष समानता दिसते. मग ती परिपाठाच्या वेळेला का असेना, खेळामध्ये का असेना, मुलं आणि मुली ज्या अर्थ एकत्रित खेळ करतात खऱ्या अर्थाने ती स्त्री पुरुष समानताच आहे. ज्या अर्थ मुलं आणि मुली एकत्रित बसून अभ्यास करतायत त्या अर्थाने खऱ्या अर्थाने ती स्त्री पुरुष समानताच आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये स्त्री पुरुष समानता दिसून आली पाहिजे. कारण आपण आजपर्यंत म्हणत आलोय की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका कर्तृत्ववान स्त्रीचा हात असतो आणि ही संकल्पना आपल्याला दृढ करायची आहे. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जसे पुरुष अग्रेसर आहेत तसं महिलांनीच अग्रेसर होणं खूप काळाची गरज आहे. मी आज आल्यानंतर आ, तुमच्या शाळेच्या अकॅडमिक हेड राणी मॅमशी माझी थोडीशी भेट झाली आणि बोलत असताना सांगत असताना सर स्त्रियांच्या संदर्भात ज्यावेळेस विषय निघाला त्यावेळेस मॅडमनं सांगितलं की सर, माझी मुलगी सुद्धा आज भारताचं प्रतिनिधित्व करते क्रिकेट या खेळामध्ये, श्वेता सावंत आज भारताचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसून येते. काल आपण ऑलिम्पिकची मॅच बघितली, खऱ्या अर्थाने भारताला जिने दोन गोल्ड मेडल मिळवून दिले ती मनु भाकर. खरं आपण या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे. जसं पुरुष या ठिकाणी उंचीवर जात आहेत तसं स्त्रिया देखील उंचीवर जात आहेत. म्हणून स्त्री पुरुष समानता असणं ही काळाची गरज आहे. स्त्रियांचं सबलीकरण होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने हे सक्षमीकरण होणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो आणि खऱ्या अर्थाने आपल्या शाळेने मला या ठिकाणी स्त्री पुरुष समानता या विषयावरती आपले विचार प्रकट करण्याकरता मला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्या भोंडवे पाटील पब्लिक स्कूलचे मी या ठिकाणी खूप खूप आभारी आहे. खऱ्या अर्थाने आणि.
धन्यवाद सर. अतिशय मार्मिक अशा शब्दात हृदयस्पर्शी व्याख्यान आपल्याला सरांनी दिलं आणि ते इतकं भावूक करणारं होतं की आमच्या शिक्षिकाच नाही तर आमच्या चिमुकल्या विद्यार्थिनींच्या डोळ्यात देखील अश्रू आले. खूप खूप धन्यवाद सर.